तीस तारखेला उदगीरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याचं भव्य दिव्य असं लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याचबरोबर विविध विकास कामाचं भूमिपूजन आणि लोकार्पणसुद्धा सोहळा त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील सर्व जनतेला, udgir आणि जळकोट मतदारसंघातील सर्व जनतेला नम्र आवाहन करतो की हा भव्य दिव्य सोहळा, अस्मरणीय सोहळा त्या ठिकाणी असणार आहे. आणि त्याच्याबरोबरच महाराष्ट्राचा महागायक adrsh shinde यांचा सुद्धा गीतांचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून आपण लाखोच्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं नम्र आवाहन या ठिकाणी मी करतो. आणि कालच माननीय अजितदादांची आमची बैठक त्या ठिकाणी झाली आणि गव्हाण ते चाकूरच्या रस्त्याचं भूमिपूजन असेल, नमो उद्यान असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान असेल किंवा विश्वशांती बुद्धविहाराचं सुशोभीकरण असेल, अशा विविध विकास कामाचं भूमिपूजन तीस तारखेला त्या ठिकाणी होणार आहे. मला सर्वांना विनंती आहे की दसरा मैदान क्रीडा संकुल udgir येथे आपण करेक्ट पाच वाजता या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं आणि त्या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा असं नम्र आवाहन या ठिकाणी मी करतो.